नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या वस्तूंपासून नवीन वस्तू तयार करणारच आहोत, पण त्याचबरोबर फक्त एका टॉवेलपासून न शिवता न कट करता अगदी सोप्या पद्धतीने पर्स कसे बनवायची ते देखील बघणार आहोत. तर या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे पिलोसाठी. तर बघा, आज आपण न शिवता न कट करता अगदी झिरो ऑफ कॉस्टमध्ये पिलो तयार करणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे एक पिलो कवर. तुम्ही जुनी किंवा नवी कुठलीही पिलो कवर तुमच्या घरामध्ये जर पडून असेल तर ती त्याचा वापर तुम्ही करू शकता. तर बघा, मी एक पिलो कवर घेतलेली आहे आणि तिला व्यवस्थित अशा पद्धतीने उलट्या साईडने करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, कुठलाही तुमच्याकडे जुना मटेरियल असेल, जुनी साडी असेल, बेडशीट असेल, टॉवेल असेल, काही पण असेल ते तुम्हाला अशा पद्धतीने घडी घालून व्यवस्थित यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, खालचा भाग आपल्याला फोल्ड करायचा आहे, वरचा देखील भाग अशा पद्धतीने फोल्ड करून जो पिलो कवरचा जो वरचा भाग असतो तो अशा पद्धतीने आपल्याला खालच्या साईडने खेचायचा आहे. आणि त्यानंतर व्यवस्थित याला ज्या साईडने जे गोळा झालेलं असतं ते व्यवस्थित हाताच्या मदतीने सेट करायचं आहे, जेणेकरून दिसायला हे व्यवस्थित दिसेल. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने झिरो ऑफ कॉस्टमध्ये आपली जी पिलो आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा, इमर्जन्सीमध्ये तुम्हाला ही जी पिलो आहे ती खूप कामी येऊ शकते. आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की पाठवा. आणि बघा, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे आपण जर कुठे बीचवरती गेलो, स्विमिंगसाठी गेलो तर त्यावेळेस आपण टॉवेल तर घेऊन जातो, परंतु अशा छोट्या मोठ्या वस्तू आपल्याकडे असतात त्या न्यायच्या कशा, सेपरेटली बॅग घेऊन जायला तिथे भरपूर असं पाणी असतं, ओलं होण्याची, बॅग खराब होण्याची शक्यता असते किंवा इमर्जन्सीमध्ये तुमच्याकडे सामान ठेवण्यासाठी जर पर्स नसेल, बॅग नसेल त्यावेळेस देखील तुम्ही अशा पद्धतीचा एखादा कपड्याचा वापर करून ही पर्स जी आहे ती तयार करू शकता. तर बघा, मी या ठिकाणी एक टॉवेल घेतलेला आहे. त्यानंतर आता टॉवेलला अशा पद्धतीने आपल्याला खालचा जो भाग आहे अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायचा आहे. इमर्जन्सीमध्ये तुम्ही कुठल्याही कपड्यापासून ही जी छोटूवाली पर्स आहे ती तयार करू शकतात, न शिवता न कट करता आपण या ठिकाणी ही पर्स तयार करत आहोत. फक्त तुम्हाला ज्या फोल्डिंग आहे व्यवस्थित बघायच्या आहे. माझ्या बोलण्यापेक्षा तुम्ही ह्या फोल्डिंगकडे जास्त लक्ष दिलेलं खूप बरं होईल. तर बघा, या ठिकाणी ज्या ज्या वस्तू ठेवायच्या आहे त्या या ठिकाणी ठेवलेल्या आहे. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे फोल्ड करायचं आहे, पण त्या अगोदर आपण जी पर्स असते तिला एखादी बंद असतो, दोरी असते, तर ती तुम्हाला नॉट जी आहे ती या ठिकाणी अडकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, व्यवस्थित याला फोल्ड करायचं आहे आणि जो भाग आहे वरचा जो भाग आहे तो आपल्याला असा उलटा करून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने जो भाग असतो तो अशा पद्धतीने वरती खेचायचा आहे. तर बघा, अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल इतकी सोपी पद्धत ही आहे. आणि ज्या ठिकाणावर आपण हा भाग खेचला या खालच्या दिशेने आपल्याला जी नॉड आहे ती या ठिकाणी बिलकुल लावायची नाही, नाही तर बघा ते सगळं गळून जातं. तर वरच्या साईडने आपल्याला ही जी नॉड आहे ती या ठिकाणी लावायची आहे. मी तुम्ही कुठं चुकू नये म्हणून तुम्हाला हे सर्व व्यवस्थित समजून सांगत आहे.
तर बघा, तुम्ही याला कुठेही घेऊन जाऊ शकतात. अगदी सोप्या पद्धतीने आपली जी पर्स आहे ती तयार झालेली आहे. दिसायला तर इतकी सुंदर दिसत आहे आणि कोणालाच कळणार नाही की यामध्ये तुम्ही वस्तू ठेवलेला आहे आणि हे एक जुन्या टॉवेलपासून तयार केलेले आहे. लाईक करा, शेअर करा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे सुईमध्ये धागा ओवण्यासाठी. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी ओळख देखील होईल. तर बघा, या ठिकाणी सुईमध्ये धागा ओवण्याची अगदी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यासाठी आपल्याला गोळ्यांचं जे पॅकेट असतं त्याचा अगदी छोटासा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. अगदी छोटा म्हणजे जेवढे सुईचं जे होल असतं, छिद्र असतं, तेवढाच आकाराचा आपल्याला जो गोळ्यांचं जे पॅकेट असतं त्याचा तुकडा कट करून घ्यायचा आहे. आणि आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हा टूल्स या ठिकाणी तयार करणार आहोत, जो की तुम्ही एकदा बनवल्यानंतर कायमस्वरूपी त्याचा वापर करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला जो तुकडा आपण कट केलेला होता त्याला अगदी बारीक कट मारायचा आहे. तर बघा, मी तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या तुकड्याला व्यवस्थित कट मारायचा आहे. त्यानंतर ज्या सुईमध्ये धागा ओवायचा आहे मी धागा देखील तुम्हाला ओवून दाखवत आहे. तर बघा, हा जो तुकडा आहे तो आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने सुईमध्ये टाकायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण कट मारला होता त्या कटमध्ये आपल्याला धागा अशा पद्धतीने अडकवायचा आहे आणि जी सुई आहे ती समोरच्या साईडने आपल्याला खेचून घ्यायची आहे. परंतु आपण जो कट केलेला भाग होता तो व्यवस्थित असा खाली दाबून द्यायचा आहे, नाहीतर सुईमध्ये त्यामध्ये सुई जी आहे त्यामध्ये अडकते. आणि बघा, अगदी आरामात आपली सुई जी आहे या ठिकाणी ऑन झालेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर फायदा होईल.